वसई विरारमधील 41 बेकायदेशीर इमारती प्रकरणात प्रशासनाचा कानाडोळा चर्चेचा विषय ठरला होता. शासकीय जागेवर इतक्या इमारती उभ्या राहत असताना प्रशासन कसे झोपले होते हा प्रश्न अजून कायम आहे. आता या प्रकरणात ईडीने छापेमारी केली आहे. वसई विरारमधील 41 बेकायदेशीर इमारतीचा मुद्दा गाजला. इतक्या इमारती उभ्या झाल्या, त्यातील सदनिका विकल्या गेल्यावरही जागा शासकीय असल्याचे अधिकाऱ्यांच्या लक्षात आले. तोपर्यंत अर्थपूर्ण कानाडोळा करण्यात आला. हे प्रकरण राज्यात चांगलेच गाजले होते. बहुजन विकास आघाडी पार्टीचे माजी नगरसेवक सीताराम गुप्ता यांच्यावर कारवाई झाली. आता या प्रकरणात गुप्तावर ईडीने छापेमारी केली आहे. बहुजन विकास आघाडी पार्टीचे माजी नगरसेवक सीताराम गुप्ता यांनी बेकायदेशीर इमारती उभ्या करून सामान्यांची फसवणूक केली. त्यांच्यावर ईडीने गुन्हा दाखल केला. गुप्तांवर मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा झाला आहे. ईडीकडून वसई विरारमध्ये 13 ठिकाणी मोठे सर्च ऑपरेशन हाती घेण्यात आले आहे. सीताराम गुप्ताने वसई विरार परिसरात 41 बेकायदेशीर इमारती उभ्या करून लोकांना घरे विकले. कोर्टाकडून या इमारती बेकायदेशीर ठरवल्यानंतर वसई विरार महापालिकेने त्या पाडल्या. त्यामुळे जवळपास 2,500 लोक बेघर झाले आणि त्यांची आर्थिक फसवणूक झाली. ईडीने या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून आता सर्च ऑपरेशन सुरू आहे. अग्रवाल वसंत नगरी परिसरातील सर्वे क्रमांक 22 ते 30 मधील भूखंडासंबंधीचे हे प्रकरण होते. यातील काही जमीन ही डम्पिंग ग्राउंड आणि STP प्लांटसाठी राखीव होती, तर काही जमीन इतर माणसाच्या नावावर होते. 2006 मध्ये या जमिनीवर सीताराम गुप्ताने कब्जा केला होता. त्यानंतर या जमिनीवर त्यांनी इमारत उभारली. 2010 ते 12 मध्ये येथे 4-4 मजली 41 इमारती उभ्या राहिल्या. सीतारामने त्यातील फ्लॅट विक्री केले. तोपर्यंत मनपातील अधिकारी अर्थपूर्ण साखर झोपेत होते. पण मूळ मालकाने जेव्हा कोर्टात धाव घेतली, कोर्टाच्या दट्ट्या बसला, तेव्हा मनपा अधिकाऱ्यांची झोप उडाली आणि कारवाई झाली.